रामकृष्ण हरी माऊली. श्रीहरी विष्णूच्या भक्तांसाठी आज अत्यंत पवित्र दिवस. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक पौर्णिमेनंतर येणारी मार्गशीर्ष महिन्यातली पहिली एकादशी आहे. याला उत्पन्न एकादशी असेही म्हणतात. चला तर जाणून घेऊया उत्पत्ती एकादशी पाठीमागची कथा. एकदा देव आणि दानव यांच्यात युद्ध चालू होते. या युद्धात दानव मुरासुराने देवांना त्रास दिला. त्यावेळी भगवान विष्णू हिमालयातील गुहेत विश्रांती घेत असताना मुरासूर त्यांच्यावर हल्ला करायला आला. तेव्हा विष्णूच्या अंगातून तेजस्वी एकादशी देवी प्रकट झाली आणि तिने मुरासुराचा वध केला. चला तर जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीचं महत्त्व. या दिवशी उपवास केल्याने मन आणि शरीर शुद्ध होते, चित्त शांती, पुण्य आणि सौभाग्य लाभते. पापांचा नाश होऊन हरिभक्ती वाढते. विष्णू भक्तांसाठी ही एकादशी विशेष शक्तिदायी मानली गेलेली आहे. आता आपण तर महत्त्व जाणून घेतलं, आता हे व्रत नेमकं करायचं कसं याची माहिती घेऊ. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ व्रत धारण करावे. घरात किंवा मंदिरात विठ्ठल रुक्मिणी किंवा श्री विष्णू यांच्या प्रतिमेसमोर दीप लावावा. तुळशीला पाणी घालून तुळशी पूजन करावे. दिवसभर हरिनाम, अभंग, गीतेचा किंवा विष्णू सहस्रनामाचा जप करावा. शक्य असेल तर एकादशी उपवास करावा. त्यामध्ये फळाहार, पाणी किंवा निर्जला आपल्या सोयीनुसार करावा. पुढील दिवशी द्वादशीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अभंग, भजने, गवळणी ऐकण्यासाठी भक्तिविश्व भजनी मंडळ या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.